आज छत्रपती शाहू महाराजांची जयंती आहे आणि राजांना जे अभिप्रेत होतं की प्रत्येकानं एक वेगळं समाजासाठी, निसर्गासाठी काहीतरी आपलं देणं लागतंय आणि ते देण्याची ऋण उतराई म्हणून आज वृक्षमित्र अभियानच्या वतीनं या पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज या रोपांची दोन रोपाची लागवड केली आहे की जे अंबाजोगाई शहरामध्ये सातशे झाडं तुटले आणि त्या सातशे झाडाच्या बदल्यात आम्ही आपल्या लोकसभागातून कुणाचाही एक रुपया न घेता आम्ही एक हजार रोपं आजपासून लागवडीला सुरुवात करणार आहेत. या प्रसंगी विविध मान्यवर आहेत. मी खरं तर या सगळ्यांचं म्हणजे एक कौतुक करतो, याचा मोठेपणा नाही करायचा, कारण एक रोप लावायचं आणि हजार लोक गोळा करायचे हे काही उपयोगाचं नाही. आणि म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की आज शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण प्रत्येकानं जगायचं असेल निकोप तर प्रत्येकानं एक लावा रोप, तरच आपल्याला शांत लागणार आहे झोप, नाहीतर हे आयुष्य संपायला वेळ लागणार नाही. कारण यावर्षी आपण बघितला निसर्गाचा एवढा मोठा कोप झालेला आहे, हे थांबविण्यासाठी आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण प्रत्येकाने एक रोप लावावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वसुंधरा.
यांनी आपलं स्वतःचं सर्व जीवनच ते वृक्ष आणि पर्यावरण जोपासण्यासाठी समर्पित केलेलं आहे. आणि आज रोजी सुद्धा त्यांनी एक अविरत किंवा दिवस आणि रात्र ऑक्सिजन देणारी पिंपळाचा आणि वडाचा वृक्ष लावून त्यांनी या ठिकाणी एक प्रकारचं सर्वांना एक मार्गदर्शन आहे की प्रत्येकजण आपण काय करतो आपल्या जीवनामध्ये वाढदिवस साजरे करतो आणि तोफा उडवतो, फटाके फोडतो आणि प्रदूषण त्या ठिकाणी वाढवतो. पण आपल्या प्रत्येक व्यक्तीनं आपल्या वाढदिवसाच्या दिवशी एक दोन चार वृक्ष लावून सुधाकर देशमुख यांचा बोध घ्यावा अशी मी सर्व आपल्या तर्फेच आपल्याला विनंती करतो.
पूजा चालू राहू द्या, टाका.
व्हिडिओ कॉल करायचं, व्हिडिओ
पलीकडे खड्ड्यात जाताल, बस करा, बस करा, बस करा.